श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कुठेही उशीर झाला नाही किंवा होणार देखील नाही. माझ्यावर तुझा संपूर्ण विश्वास असल्यास हा संपूर्ण संदेश ऐकून घे, कारण याचे नियोजन मी तुझ्यासाठी केले आहे. बाळा, घाबरून जाऊ नकोस, कारण कुठलीही परिस्थिती तुम्हाला कधीकधी काही शिकवायला येते. तुमच्या मताने जरी काही घडत नसेल, तुमच्या मनाप्रमाणे काही घडत नसेल, तेव्हा शांत राहा, कारण जे काही घडत आहे ते देवी आणि दैवी ऊर्जेमुळे घडत आहे. देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. देवाचे कृपा, आशीर्वाद आणि कृपाछत्र निरंतर तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावर राहावे यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही अधिक यशाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावांचा, संघर्षांचा समाप्तीचा काळ आला आहे. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. काही गोष्टीत तुम्हाला उणीवा वाटत असतील, काही गोष्टी मनाप्रमाणे घडत नसतील, पण काही काळ जाऊ द्या. सुख तुमच्या वाट्याला येणार आहे. कोणीही ते तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. जे कोणी तुमच्या वाटेत येतील आणि तुमच्यापासून काही हिरावून घेण्याचा प्रयत्न करतील तर त्यांचा सामना प्रत्यक्ष तुमच्या भगवंताशी आहे. भगवंत तुमचे संरक्षण करतो, तुमच्यासाठी कृपाछत्र निर्माण करतो आणि तुम्हाला संपूर्णपणे सुरक्षित करतो. जर तुम्ही दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर, भगवंतावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. दैवी ऊर्जा सतत तुमच्या आजूबाजूला वावरत आहे हे तुमच्या लक्षात येईल. काही कठीण तुमच्या आयुष्यातून निघून जात आहे. तुमच्या समस्या अधिक नाही तर दैवी कृपा तुमच्यावर अधिक आहे याचा विचार करा. तुम्ही जे काही मागितले आहे ते तुमच्या मार्गात आहे. विसरून जा की तुम्ही खूप काही कठीण काळ पाहिला आहे.
कारण त्या कठीण काळातही तुम्हाला देवानेच सांभाळले होते. माझ्या प्रिय बाळा, जेव्हा मी तुमच्यासाठी आशीर्वाद देतो तेव्हा काही चमत्कार घडतात, काही अद्भुत शक्ती तुम्हाला सहाय्य करतात, कारण त्या मीच तुमच्या मार्गात पाठवतो आणि तुम्हाला संपूर्णपणे सुरक्षित करतो. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला एकटे प्राप्त करता त्या ठिकाणी माझे नामस्मरण करा. मी सतत तुमच्या आजूबाजूला आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव कधीच संपून जाईल. माझ्या बाळा, मी जर तुमच्यावर विश्वासाने ते सर्व कार्य सोपवले आहे तर तो विश्वास जिवंत ठेवण्यासाठी ते कार्य करत राहा, कारण ते कार्य देवाने तुम्हाला सोपवलेले आहे. त्या कार्यात कधीही चूक करण्याचा प्रयत्न करू नका आणि त्या कार्यापासून लांब जाण्याचा विचारही मनात आणू नका, कारण दैवी योजना आहे. तुमच्यासाठी सुख, समाधान, आनंद येत आहे. तुमच्या वेदनेचा आज अंत होत आहे. सुखकर्ता तुमच्यासाठी सुखाची वार्ता घेऊन येत आहेत. सर्व काही आनंदित होणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा, तुम्हाला हवे असलेले आनंद प्राप्तीची वेळ येत आहे. सर्व काही निश्चित आणि योग्य वेळेवर देवाने तुमच्या दिशेने पाठवायचे ठरवले आहे. जर तुम्ही हा संदेश एकांतात, मनपूर्वक, शांततेत आणि एकाग्रचित्ताने ऐकत असाल तर तुमच्यावर संपूर्ण कृपा होत आहे हे लक्षात घ्या. कोण म्हणतं की तू हार मानली आहेस? अरे माझ्या प्रिय बाळा, तू कधीही हार मानू नकोस, कारण तुझा देव निरंतर तुझ्या सोबत आहे. माझा स्पर्श तुला होत आहे, कारण मी दैवी ऊर्जेने तुझ्यापर्यंत आलो आहे. आता तुझ्या आयुष्यातील ते सर्व काही दुरीत नष्ट होणार आहे. जर तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जाल. तुम्ही माझ्या स्पर्शाने आनंदित व्हाल, कारण माझा स्पर्श ज्या माझ्या भक्ताला होतो तो कधीही कोणत्याही दुरिताचा सामना करत नाही. वेदनेचा सामना त्याला करावा लागत नाही. संपूर्ण जीवन सुखमय आणि आनंदित होते. जर तुम्ही माझे स्मरण करत आहात तर अगदी त्या क्षणालाही मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही कधीकधी खूप काही हार मानू लागता. असे नकारात्मक विचार तुमच्या मनात येतात की देव माझी साथ देतात की नाही, माझ्यासोबत आहेत की नाही. त्याचमुळे या संदेशाच्या माध्यमातून मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे, तुम्हाला हे सांगण्यासाठी की मी सतत तुमच्या सोबत आहे. अगदी प्रत्येक पावलावर तुझी स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. घाबरून जाऊ नको. प्रत्येक कार्यात यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्नरत राहा.
आजची रात्र संपण्यापूर्वीच तुम्ही एक आशीर्वादित बाळ असाल, कारण तुम्ही ज्या आनंदाची वाट पाहत आहात ते तुम्हाला मिळणार आहे. सुखद अनुभव आणि आनंदाची वार्ता ऐकून तुमचे मन प्रसन्न होईल. तुम्ही देवाच्या अधिक जवळ याल आणि देवाचे अधिक प्रिय बाळ व्हाल. देव तुमच्या वेदना संपवत आहे, तुमच्या दुःखाचा अंत केल्या जात आहे. देव म्हणतात, बाळा, यशाच्या शिखरावर चढताना कधीकधी एखादी पायरी अपयशाची असू शकते, पण घाबरून तिथेच थांबायचे नाही. अरे माझ्या प्रिय बाळा, पुढे पावले टाकत जा. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव आणि तू तूच जिंकणार आहेस, कारण मी तुझ्या सोबत आहे. अरे तुझा देव प्रत्येक क्षणाला तुझ्या सोबत आहे. तुझ्या कार्यात तुझ्या देवाची मदत तुला मिळत आहे. हार मानू नको. एखादा काटा जर तुझ्या मार्गात आला तर तो अलगद दूर करण्यासाठी तुझा देव तुझ्या सोबत आहे. माझे देवदूत तुला मदत करतील आणि तुला त्या ठिकाणी, त्या स्थानी नेतील जिथे तुझे यश आहे. तुला ते कार्य करून जर यश प्राप्त होत असेल तर माझे देवदूत तुला त्या ठिकाणी नेतील. तुला ते यश प्राप्त होईल. तुझा मान सन्मान योग्य त्या ठिकाणी होईल आणि तू आनंदित होशील. जर तुझ्या वेदना, दुःख आणि ताणतणावातून तुला बाहेर पडायचे आहे तर माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. या संपूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेव. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, या ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास असेल तर अकरा अकरा टाईप करा. या शुभ वेळेत तुम्ही जेही कार्य कराल, जीही इच्छा मागाल ती पूर्ण केल्या जाईल, कारण हे संपूर्ण ब्रह्मांड त्या दिव्य शक्तीतून तुम्हाला मदत करत असते. स्वामी शक्ती अफाट आहे. तुम्ही जर विश्वासाने देवाकडे आला आहात तर तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होणारच. हे सर्व काही मनात ठेवा आणि देवाची प्रार्थना करा. देव प्रार्थना ऐकतात आणि त्याचे उत्तर देखील देतात. कधीकधी मानवी मनाला काही विचार पडतात, मग ते नकारात्मक असू शकतात. मग त्या नकारात्मक ऊर्जेला दूर करण्यासाठी फक्त देवाचे स्मरण हेच तुमच्यासाठी तारक मंत्रासारखे आहे. जर तुम्ही तारक मंत्राचा अनुभव घेतला असेल तर होय, मी तारक मंत्राचा अनुभव केला आहे असे टाईप करा. तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्रही करत असाल तर दिव्य शक्ती सतत तुमच्या आजूबाजूला राहून एक सुरक्षित आवरण तयार करते आणि तुम्ही पुढे जाऊ लागता. तुमच्या वेदनेला संपवणारा तारक मंत्र तीर्थ बनवून जर तुम्ही घेत असाल तर त्या वेदना क्षमवल्या जातात, कारण स्वामी त्या मंत्राद्वारे तुम्हाला शक्ती पुरवतात आणि तुमच्या वेदना, दुःख, त्रास संपू लागतात.
आज श्री गणेशाची चतुर्थी. जे कोणी चतुर्थीचे व्रत करतात त्यांना श्री गणेशाची कृपा निरंतर लाभो. जे कोणी सेवा करतात त्यांना निरंतर सुखद अनुभव येवोत. स्वामी माऊली आणि श्री गणेश त्यांच्या घरी सुखद आनंदाची बातमी देवोत. त्यांच्या जीवनातील कष्ट, दुःख, त्रास, क्लेश सर्व काही हरण करोत. भगवंत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर हो, हीच स्वामी माऊली चरणी, श्री गणेशाचरणी प्रार्थना. ओम गंग गणपतये नमहा या मंत्राला अकरा वेळा तरी म्हणा, कारण श्री गणेशाचा मंत्र अत्यंत पवित्र शक्तीने युक्त आहे. तुमच्या प्रत्येक कार्यातील विघ्न दूर होईल, सर्व काही मंगल होईल. मंगलमूर्ती मोरया असे कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा आशीर्वाद निरंतर तुमचे संरक्षण करो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.